घरात घुसून वाघाने केले 5 लोकांना गंभीर जखमी. सिंदेवाही तालुक्यातील नवरगावाला लागून असलेल्या धुमनखेडा या गावात बिबट वाघाने दुपारी 2 वाजताच्या सुमारास घर काम करीत असलेल्या सुषमा देवानंद बंसोळ या महिलेला गंभीरत्या हल्ला करून जखमी केले. महिलेने आरडाओरड केल्याने पती देवानंद बंसोळ धावून आल्याने वाघाने त्याला पण गंभीर जखमी करून घराबाहेर असलेले पांडुरंग बंसोळ यांच्यावर पण हल्ला चढवून एका गोट्यात जाऊन दडी मारून बसला. गावातील नागरिकांनी याची माहिती वन विभागाला दिली. वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता दडी मारून न बसलेल्या बिबट वाघाने वन कर्मचारी सहाने यांच्यावर हल्ला करून गंभीर जखमी केले. सर्व जखमी लोकांना सिंदेवाही येथील ग्रामीण रुग्णालय येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करून पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय चंद्रपूर येथे रेफर करण्यात आले. बिबट वाघाला पकडण्यासाठी वनविभागाला चांगलीच कसरत करावी लागली. 6 तासाच्या मोहिमेनंतर अखेर वनविभागाला चंद्रपूरवरून रेस्क्यूची टीमला पाचारण करावी लागली. रेस्क्यूच्या टीमने त्या बिबट वाघाला बेशुद्ध करून जेरबंद केले. त्या घटनेमुळे धुमनखेडा या गावात काही काळासाठी तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी वेळेवर येऊन तणावावर नियंत्रण केले. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24, aapki awaz.
वाजताची घटना आहे आणि केव्हा आहे?
दुपारी 2 ते 2:30 वाजताची घटना आहे.
कुठं बघितले तुम्ही?
घरीच.
कुठून आला तो वाघ?
तो घराच्या मागे येऊन आलाय.
हो का? किती लोकांना घायल केला?
4.
पाच पाच.
5 लोकांना.
हो.
5 लोकांमध्ये कोण, किती महिला आणि किती पुरुष होते?
5 महिलामध्ये 3 महिला आणि 2 पुरुष होते.
हो. तुम्ही कोण कोण बघितले?
मी आणि माझी बहीण.
तुम्ही काय करत होते घरी?
आम्ही TV बघत होतो.
मग TV बघता बघता तुम्हाला कसं काय लक्षात आलं?
आम्हाला त्यांचा खूप जोरात ओरडण्याचा आवाज आला आणि तो वाघ आरोडी मारत होता, त्याचा पण आवाज आला, म्हणून आम्ही घराच्या बाहेर निघलो आणि मग आम्ही बघितलं तर तो वाघ त्यांना पहिलं बोंबलत होता आणि मग त्यांना असा जखमी केला.
मग लोकांचा गोंगाट तयार झाल्यानंतर तुम्ही मग सर्व गाव लोकांनी मग सर्व सहकार्य केले का?
हो.
हो.
मग फॉरेस्टवाले किती वाजता आले इथे?
फॉरेस्टवाले 3-3:30 ला आले ते.
फॉरेस्टवाले
हो का? तेव्हा मग वाघ कुठं होता तो?
तो वाघ तेव्हा ते त्या कोट्यातच होता.
तिथेच होता.
अच्छा.
ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तिथंच होता.
मग तुम्ही मग घरून बाहेर निघले?
हो.
हो.
तेव्हा बघितलं?
हो.
हो.
सुषमा बनसोड दोघं पती पत्नी यांच्यावरती हमला केला. त्यांच्या घरी 23 तारखेला लग्न आहे आणि घरची परिस्थिती हलाखीची आहे. ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना शासनाने मदत द्यावी अशी माझी विनंती आहे. कारण ते आता त्यांना दवाखान्याचा खर्च वगैरे घरी करणारे कोणी नाही आहेत, तरी सरकारने त्यांना नुकसान भरपाई द्यावी. आणि पुन्हा समोर चंद्रभान बनसोड हे सुद्धा होते, त्यांच्यावर सुद्धा वाघांनी हमला केला.
बनसोड.
त्यांची परिस्थिती हलाखीची आहे, तेही एक शेतमजूर आहेत, त्यांनाही मदत मिळावी अशी माझी कळकळीची विनंती आहे सरकारला.
म्हणजे असं तुमचं म्हणणं आहे का कुटुंबातले दोघेही करते धरते दोघांवरही
वन विभागाला. हां.
मेन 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 हो.
हो, मेन ते करते धरते होते.
असं
करते धरते होते.
त्याच्यामुळे आता त्यांच्या उपासमारीची
वेळ आले.
वेळ आली आहे, जखमी झाली आहे.
वेळ आली आहे, कारण ते जखमी झाले, आता काम करू शकत नाही.
त्यानं वरतून ते चंद्रपूरला ॲडमिट केले आहे त्याला.
हां, ॲडमिट केले आहेत. आणि ते
न वरतून त्याच्याजवळ राहणेवाला कोणी नाही आहे, कोणी नाही आहे.
दोन लहान मुली आहेत, मुली आहेत.
न दोन लहान लहान मुलं आहेत, मुली मुली दोन लहान लहान मुली आहेत. आणि एक तर ते आता त्या मुली का पाहणारा त्याच्यासाठी असं आहे का नाही की
आणि वाघाने हल्ला केला, तोही आपल्या घरच्या करता धरता एकच आहे पुरुष. आणि एक जयश्री शेंडे, ते शेतमजूर महिला शेंगा तोडणीसाठी गेली होती आजच.
आणि
याच्यापूर्वी तिच्यावर सुद्धा वाघांनी हमला करून तिला जखमी केले. ते अत्यंत गरीब आहे शेतमजूर.
आणि आणि हे जे आता बनसोड आहेत यांच्या घरी येऊन हमला केला आहे.
हो, घरी येऊन बिलकुल घरी घरात घुसून
घरी येऊन घरी घुसून
घरचं हां.
हमला केला वाघाने. आणि एक जयश्री शेंडे याच्यापूर्वी गावात यापूर्वी शेतामध्ये जयश्री शेंडे हिच्यावर हमला केला. ती शेंगा तोडत असताना, तुरीच्या शेंगा तोडत असताना तिच्यावर हमला करून वाघाने तिला गंभीररित्या जखमी केली आहे. तिला सुद्धा आर्थिक मदत देण्यात यावी अशी माझी विनंती आहे.
असं एकूण किती लोकांना जखमी केला आहे?
5 लोकायला.
4 लोकांना गावात
4.
नाही नाही नाही, 4 गाव एक फॉरेस्ट डिपार्टमेंटचे शहाणे साहेब आहेत,
आणि एक फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्यांना एक
हां, असं एकूण 5 लोकांचे नावं कोण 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 आहेत ते?
5 लोकायला
देवानंद सितपुरा बनसोड, सुषमा देवानंद बनसोड, चंद्रभान पांडुरंग बनसोड, जयश्री रवी शेंडे आणि
हां.
फॉरेस्ट डिपार्टमेंटचे शहाणे साहेब
फॉरेस्ट ते एक
आणि यांना उपचारासाठी कुठे नेले आहेत?
सिंदेवाला नेऊन सिंदेवाहून रेफर करून म्हणजे त्याला चंद्रपूरला हलवण्यात आला आहे.
चंद्रपूरला नेले आहेत.
किती लोकांना?
4 लोकायला हलवण्यात आला आहे. आणि आपले साहेब आहेत जे शहाणे साहेब आहेत ते त्याला सिंदेवाला.